Baliraja agro industries या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो मित्रांनो आज आपण शेतकरी मित्रांसाठी नवीन स्टॉक घेऊन आले आहोत मित्रांनो, टोकन यंत्र. या टोकन यंत्राच्या सहाय्याने मित्रांनो आपण कमीत कमी चार इंचापासून तर नऊ इंचापर्यंत मका, भुईमूग, सरकी, हरभरा वगैरे लागवड करू शकतो मित्रांनो. मित्रांनो बघा, या टोकन यंत्राचे टोटल बारा दाती टोकन यंत्र आहे मित्रांनो. इथून आपण बियाणं भरणार मित्रांनो. हे बियाणं इथे जाते, इथून आपली पेरणी तयार होते मित्रांनो. आपल्याकडे टोटल बघा नंबर वाईज आपण भिंगऱ्यासुद्धा दिलेल्या आहे मित्रांनो. त्याला एक दोन अशा क्र प्रकारे दहा भिंगऱ्या आपल्याकडे अवेलेबल आहेत मित्रांनो. त्यासाठी की ज्यामार्फत आपण या टोकन यंत्रामार्फत कमीत कमी खर्चामध्ये आपण आपली लागवड करू शकतो मित्रांनो. अगदी चार इंचापासून ते नऊ इंचापर्यंत आपण यांना लागवड करू शकतो. बळीराजा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये नवीन स्टॉक उपलब्ध आहेत मित्रांनो सध्या तरी. ज्यांना कोणाला टोकन यंत्र खरेदी करायचे असेल त्यांनी लवकरात लवकर बळीराजा ॲग्रो इंडस्ट्रीजला संपर्क साधून टोकन यंत्र, तसेच नवीन स्टॉकमध्ये पॉवर विडरसुद्धा आहे. पॉवर विडर, कुट्टी मशीन कोणाला खरेदी करायची असेल तर आजच बळीराजा ॲग्रो इंडस्ट्रीजला संपर्क साधून खरेदी करावे. बंपर ऑफर चालू आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आपला पत्ता छत्रपती संभाजीनगर रोड, बदनापूर, सोमठाणा फाटा, बदनापूर. धन्यवाद.